अवधूत चिंतन श्री gurudevdatta श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आपण स्वतःला स्वामींचे सेवेकरी म्हणून ओळख देत असतो प्रत्येक ठिकाणी. म्हणजे आपण स्वामींची सेवा करतो, स्वामींच्या मार्गात आहोत, आपण स्वामींना गुरु म्हणून आपण स्वीकारलेला आहे आणि स्वामींनी आपल्याला शिष्य म्हणून स्वीकारलेला आहे. आपण त्यांचं गुरुपद घेतलेलं आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी, म्हणून आपण स्वामींचे सेवेकरी आहोत म्हणून आपण प्रत्येक ठिकाणी आपली ओळख देत असतो. पण कसं होतं, कधी कधी खूप जण म्हणजे खूप जणांना माहिती नसेल की आपण स्वामींचं सेवेकरी का झालं पाहिजे, काय गरज आहे स्वामींचं सेवेकरी होणं. कारण की खूप लोकांना असंही वाटतं की अरे ही एवढं का स्वामींचं करते, स्वामींची नित्यसेवा करते, खूप पारायण करत असते, सदैव ही स्वामींच्या म्हणजे ध्यानामध्येच असते, मंत्रस्तोत्रच पठण करते किंवा स्वामींचे पारायण, सदैव स्वामींच्या भक्तीमध्येच ही काय रममाण असेल ही. खूप लोकांना प्रश्न पडतो आपल्या आजूबाजूंच्या, पण त्यांना माहिती नाही आहे की स्वामींचं सेवेकरी होणं किती महत्त्वाचं आहे प्रत्येकासाठी. खरं सांगेल, प्रत्येकासाठी गरजेचं आहे. म्हणून आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. म्हणजे तुम्ही स्वामींचे सेवेकरी असाल तरी सुद्धा आणि स्वामींचे सेवेकरी नसाल आणि तरी सुद्धा व्हिडिओ तुम्ही पाहत असाल तर नक्की त्या प्रत्येकासाठी आहे. आणि हो, जरी तुमच्या घरामध्ये कोणी असेल की जे स्वामींची सेवा करत नाही किंवा स्वामींचं सेवेकरी का झालं पाहिजे, खूप लोकांना प्रश्न पडतो की काय एवढं स्वामींचं स्वामी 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 करता तुम्ही, स्वामींचे पारायण किंवा इतर गोष्टी का करता एवढं तुम्ही, आरतीला जाणे किंवा उठता बसता स्वामींचं नामजप करणे का करता? खूप लोकांना घरामध्ये कुटुंबामध्ये प्रश्न पडतो, शेजारी मित्रमंडळीमध्ये प्रश्न पडतो. तर त्या लोकांना सुद्धा हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा आणि दाखवा आणि त्यांना सुद्धा सांगा की खरं हे बघा आणि बघा किंवा स्वामी म्हणजे तुम्हाला सुद्धा आजच्या व्हिडिओमध्ये उत्तर कळेल. जर एखाद्याने विचारलं की काय एवढी स्वामींची तू भक्ती करते ग, तर तुम्हाला ते उत्तर तुम्हाला सांगता आलं पाहिजे. तेच उत्तर तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यासाठी नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला व्यवस्थित कळेल. आणि हीच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला देखील विसरू नका. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आपण कसं असतं म्हणजे खूप जण अशी असतात आता स्वामींच्या मार्गामध्ये. पहिले ज्यावेळी स्वामींच्या मार्गामध्ये आपण होतो त्यावेळेस आपल्याला माहिती नव्हतं की आपण स्वामींचे सेवेकरी का झालं पाहिजे. मला सुद्धा माहिती नव्हतं की आपण स्वामींचे सेवेकरी का होतो आहे, काय गरज आहे आपण स्वामींची सेवा करायची, रोजची नित्यसेवा असेल किंवा रोजचा दिवसभरामधला अर्धा घंटा आपण स्वामींसाठी का दिला पाहिजे, का त्यांची पारायण करायला पाहिजे, का आपण त्यांच्या आरतीला जायला पाहिजे, सामूहिक आपण जे काही सेवा असेल उपाय तोडगे का करायला पाहिजे. पण आपण करत जातोय का का करतो आहे, कारण की एखादा मी व्हिडिओ पाहिला, अनुभवाचा व्हिडिओ पाहिला, त्यांना त्याच्याने अनुभव आला म्हणून आम्ही सेवा करतोय, किंवा एखाद्या मैत्रीण माझी सेवा करते आहे, माझ्या कुटुंबातील एखादी व्यक्ती ती सेवा करते आहे, तिला अनुभव आला म्हणून मी सेवा करते आहे, किंवा कोणाला आपण पाहून पाहून आपल्याला पण वाटतं की आपण काहीतरी कोणाला तरी गुरु मानावं, कोणाला तरी सेवा करावी म्हणून आपण स्वामी समर्थांची सेवा करतो आहे. पण एवढंच कारण तुम्ही दुसऱ्याला सांगू शकाल का की ज्यावेळेस तुम्हाला कोणी विचारलं की का तुम्ही एवढी स्वामींची भक्ती करता, स्वामींची सेवा करता, किंवा त्यांना सुद्धा आपल्याला सांगता आलं पाहिजे, तर हे कारण तेवढं पुरेसं नाही आहे. तर त्यांना जर तुम्हाला कोणी म्हटलंच किंवा मी स्वामींची सेवेकरी का आहे किंवा स्वामी सेवेकरी का झालो पाहिजे, तर त्याच्यावरती एकच उत्तर आहे, ते म्हणजेच काय, आपल्या परमपूज्य gurumaulींनी सांगितलेलं आहे त्यांच्या मार्गदर्शनामधून, ते म्हणजेच काय, भविष्य काळामध्ये प्रत्येकाच्या, मी सांगते प्रत्येकाच्या, माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येकाच्या भविष्य काळामध्ये जर काही गंडांतर समस्या, काही तुम्हाला त्रास, काही बाधा, काही ग्रहदोष किंवा काही कुठले संकट तुमच्यावरती जर येणार असतील, मग ते तुमच्या प्रारब्धाचे भोग म्हणून असेल, पितृदोष असेल, कुलदेवी कुलदेवतांचा दोष असेल, इतर कुठलेही दोष असतील, त्या दोषांमुळे जर तुमच्या आयुष्यामध्ये पुढे भविष्य काळामध्ये जर काही समस्या, संकट, त्रास कुठल्याही प्रकारची म्हणजे सांगू सुद्धा शकणार नाही एवढी त्याची तीव्रता असू शकते की ते तुमच्या आयुष्यामध्ये जर येणार असतील, त्याचा त्रास होणार असेल तर त्या प्रत्येकाने स्वामींचं सेवेकरी झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. खरंच सांगते, आपलं नशीब आहे, आपण खूप भाग्यवान आहोत की आपल्या आयुष्यामध्ये स्वामींचे म्हणजे स्वामीसारखे गुरु आपल्या आयुष्यामध्ये आले, परमपूज्य गुरु माऊली माऊलींसारखे आपल्या आयुष्यामध्ये मार्गदर्शक आले, जे त्यांच्या मार्गदर्शनामधून आपल्याला वेळोवेळी सगळे उपाय तोडगे सांगत असतात, सेवा सांगत असतात आणि ते खूप कळकळीने सांगत असतात की खरंच प्रत्येकाने प्रत्येकाने फक्त नित्यसेवा करा स्वामींची आणि पंचमहायज्ञ करा, आयुष्यामधले नव्याण्णव टक्के प्रश्न तुमचे तिथून सुटून जातील. आणि खरं सांगते, अजून सुद्धा तुम्हाला परमपूज्य gurumaulींनी सांगितलेलं आहे की त्यांची जी म्हणजे स्वामींची आपण सेवा करतो, काय होतं काही काही जण स्वामींची सेवा करतात, नित्यसेवा आपण सांगतो नित्यसेवा करा, नित्यसेवा करतात, सगळ्या गोष्टी करतात, पण नियम काही आहे ते नियम पाळत नाहीत. मी प्रत्येकाला सांगेल, जो कोणी मला कमेंट बॉक्समध्ये म्हणजे प्रश्न विचारतात की जे कोणत्या प्रकारचे प्रश्न असतील, संकट असेल किंवा समस्या तुमच्या असतील, संतान प्राप्तीपासून ते इतर सगळ्या गोष्टींपर्यंत, तुमचे लग्न जमत नाही, विवाह जमत नाही, नोकरी लागत नाही आहे किंवा घरामध्ये किंवा काही शारीरिक त्रास आहे किंवा सगळ्यांसाठी सांगेल एकच, सगळ्यात आधी तुम्ही स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये करा आणि स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये केल्यानंतर रोज नित्य नियमाने रोज अकरा माळी जप, स्वामी चरित्र सारामृताचे तीन अध्याय आणि त्याचबरोबर कुलदेवीची सेवा घरातल्या कुलस्त्रीने आणि कुलदेवताची सेवा घरातल्या जे कर्ते पुरुष आहेत त्या कर्ते पुरुषांनी सेवा करायला हवी. आणि त्याचबरोबर ह्याच्या जोडीला पंचमहायज्ञ हे झालंच पाहिजे, पंचमहायज्ञ झालंच पाहिजे. आणि अजून एक नियम पाळायचा आहे त्या प्रत्येकाने, जो स्वामींचा सेवेकरी स्वतःला म्हणून घेतो आणि ज्याला अजून सुद्धा अनुभव आलेला नाही आहे त्यांच्यासाठी सांगते आहे, कारण की खूप जण अशी आहेत, खरं सांगते खूप जण असे आहेत जे स्वामींची सेवेकरी म्हणून घेतात पण स्वामींची जशी पाहिजे तशी सेवा करत नाहीत, एक प्रकारे शॉर्टकट मारतात सेवेमध्ये. मग स्वामी चरित्र सारामृताचा एकच अध्याय वाचू का, एकच माळ करू का, होईल का तेवढं बस? मला एक सांगा, तुम्ही स्वामींकडे मागताना एवढं काही मागता, एवढं काही मागता की म्हणजे त्याची लिस्टच कमी पडत नाही. म्हणजे एक झालं की एक, एक झालं की एक चालूच असतं आपलं. मग त्याच्यामध्ये आपण काही कमी करतो का, कंजूसी करतो का? नाही ना. मग स्वामींची सेवा करण्यामध्ये काय कंजूसी आहे? अरे म्हणजे स्वामी समर्थ महाराजांसारखे एवढे म्हणजे ब्रह्मांड नायक आपले गुरु झालेले आहेत, खरं सांगते, आणि ते सगुण रूपात अजून सुद्धा आहेत. खूप लोकांना त्यांची प्रचिती आली आहे, दिसली सुद्धा आहेत आणि नाही नाही तर रूपामध्ये त्यांना दर्शन मिळालेले आहेत, अनुभव आलेले आहेत.
स्वामींच्या फोटोमधून असेल, भले केंद्र नसेल पण घरच्या घरी तुम्ही जरी एवढी भक्ती केली स्वामींची की स्वामी महाराज स्वतः तुमच्या म्हणजे काही फोटो असेल, अधिष्ठान असेल, मूर्ती असेल, त्याच्या रूपात तुम्हाला काही ना काहीतरी अनुभूती नक्की देतील. एवढी आपली भक्ती वाढवायला पाहिजे, आपण सेवा वाढवायला पाहिजे की भले आपल्याला केंद्रात जाणं शक्य नाही आहे कुठल्या व्याधीमुळे, आजारामुळे, कुठल्या गोष्टींमुळे, तर दुःख मानून घ्यायचं नाही. घरामध्येच आपली एवढी सेवा आणि भक्ती करायची ना की स्वामी महाराज आपल्या घरात येऊन आपल्याला नाहीतरी काही ना काहीतरी आपल्याला अनुभूती देतील, प्रचिती देतील. एवढी आपली सेवा वाढवा प्रत्येकाने. आणि हो, अजून एक सांगेल की स्वामींची सेवा करत असताना प्रत्येकाने प्रत्येकाने जो स्वामींची आता अकरा माळी जप करतो, नित्य सेवा करतो, म्हणजे तीन अध्याय वाचतो, पंचमहायज्ञ करतो, पारायण करतो, तुम्ही स्वामींचे सेवेकरी स्वतःला म्हणून घेताना त्या प्रत्येकाने परान्न वर्ज्य करावं. मी खरं सांगते, जे कोणी स्वामींचे खरंच स्वामींचे सेवेकरी आहेत आणि ज्यांना हा नियम माहिती नसेल, मी सुद्धा परान्न वर्ज्य करते. मी खरं सांगते, ज्यांच्या घरामध्ये सेवा नाही आहे स्वामींची किंवा कुठलं काही नाही, मी त्यांच्या घरामध्ये खरंच पाणी सुद्धा घेत नाही किंवा जेवत सुद्धा नाही, म्हणजे अन्न आम्ही खात नाही. म्हणजे मी असेल किंवा माझ्या घरातले असतील, हा नियमच आहे. आपल्या परमपूज्य gurumauli ंनी सांगितलं आहे की परान्न वर्ज्य करा, कारण की तुम्ही खूप सेवा करत आहेत, प्रामाणिकपणे सेवा करत आहेत, म्हणेल ती बरोबर मार्गदर्शनाप्रमाणे सेवा करत आहात, पण तुम्हाला अनुभव येत नाही आहे, तुमचे संकट निस्तरत नाही आहेत किंवा तुम्हाला प्रचिती येत नाही, तुमच्या इच्छा पूर्ण होत नाही. त्याचं एकमेव कारण हेच आहे की तुमचे तुम्ही तुमची सेवा करून तुमचं तुम्ही जे काही दुःख त्रास म्हणजे जे काही तुमचं पुण्याचं गाठोडा तुम्ही तयार करत आहात, पण एका परान्न खाण्याने आणि मांसाहार केल्याने ते सगळं जे सगळं पुण्य तुमचं वेस्ट होतं एका दिवसामध्ये. तुम्ही सहा महिने जर पुण्य कमवलं आहे तर तुमच्या नंतर तुम्ही एकच दिवस फक्त परान्न खाल्लं किंवा तुम्ही मांसाहार वगैरे केला तर नक्कीच त्याचं सगळं पुण्य पूर्ण तुमचं नष्ट होऊन जाणार आणि परत आहे तेच पायडे चालू आणि परत सुरुवातीपासून सुरुवात करावी लागणार. मग तुम्ही म्हणताल की अरे आम्ही सगळी सेवा करतो पण आम्हाला अनुभव येत नाही. मी खरंच सांगितलं, प्रत्येक सेवेकरांनी एकच सांगते की सेवेकरी का झालं पाहिजे. भविष्य काळामध्ये आपला कुठला त्रास होऊ नये, आपल्या लेकरबाळांना काही त्रास होऊ नये, आपला संसार सुखाचा आनंदाचा असावा, आपल्या घरातले पुरुष मंडळी व्यवस्थित असावे, पुढे जाऊन आपला कुठलाही संकटांना काही सामोरं जाय, संकटही प्रत्येकाच्या आयुष्यात येणारच बरं का. मी असं नाही म्हणणार की संकट येणारच नाही, येणार, त्रास होणार, काहीतरी होणार थोडा, पण त्याची जी तीव्रता आहे ना ती खूप कमी प्रमाणात तुम्हाला म्हणजे संकट आलं आणि गेलं तुम्हाला कळणार सुद्धा नाही. एवढी ताकद त्या स्वामींच्या नित्यसेवेमध्ये आहे, स्वामींच्या पंचमहायज्ञामध्ये आहे, प्रत्येक तोडग्यामध्ये आहे. म्हणून सांगते की स्वामींचं प्रत्येकाने सेवेकरी झालंच पाहिजे. आम्ही एवढे अनु म्हणजे मी तरी एवढे अनुभव पाहिले आहेत ना स्वामींची, एवढी प्रचिती मला मिळाली आहे. छोट्या छोट्या गोष्टींमधून स्वामींनी मला प्रचिती दिलेली आहे, तीच मी तळमळी तुम्हाला सांगते आहे की प्रत्येकाने स्वामींचं सेवेकरी झालंच पाहिजे. तर तो आता आपण म्हणताल की नाही माझं व्यवस्थित चालू आहे, माझं सगळं काही ठीक आहे, मी कशाला स्वामींची सेवा करायला पाहिजे. पण आता तुमचा वर्तमान काळ ठीक आहे, पण उद्याचा दिवस किंवा येणारा काळ, भविष्यकाळ तुमच्यासाठी काय घेऊन येणार आहे, तुमच्यासाठी काय वाढून ठेवलं आहे भविष्यकाळामध्ये तुम्हाला माहिती आहे का? भविष्यकाळ आजपर्यंत कोणी सुद्धा पाहू शकलेलं नाही आहे. म्हणूनच सांगेल तुम्हाला की बा भविष्यकाळामध्ये जर तुम्हाला कुठल्याही प्रकारचा त्रास, संकट, काही समस्या, गंडांतर पितृदोषाचे काही दोष असतील किंवा इतर काही दोष असतील ते जर तुम्हाला लागू नये, काही भयंकर समस्या तुमच्या आयुष्यामध्ये संकट येऊ नये, तर नक्की आजपासूनच स्वामींची सेवेकरी व्हा आणि स्वामींची सेवा करायला सुरुवात करा. मी खरंच सांगते. आणि नियम पण मी तुम्हाला सांगते आहे, जो कोणी स्वामींचा सेवेकरी स्वतःला म्हणून घेतो आहे त्यांनी प्रत्येकाने स्वामींची नित्यसेवा ही करायलाच पाहिजे, खंड न पडता. दिवसभरामध्ये कधीही करा, वेळेचं बंधन नाही, पण अकरा माळी जप झालाच पाहिजे, स्वामींच्या सामनात तीन अध्याय वाचलेच पाहिजे, रोज सकाळी पंचमहायज्ञ झालंच पाहिजे आणि परान्न वर्ज्य करा. भलेही ठीक आहे कोणाचा वाढदिवस आहे, जावंच लागतंय, जवळचा मित्र आहे, खावंच लागतंय, तर घरी येऊन गायत्री मंत्राची एक माळ करा, त्याने तुम्हाला त्या परान्नाचे दोष लागणार नाही. पण असं नाही की मी रोजच बाहेरचं परान्न खाणार आणि रोज गायत्री मंत्र करणार, असं करू नका. कधीतरी खरंच खूप गरज पडली तरच परान्न खावं लागलं तरच सांगते आहे की बा तुम्ही गायत्री मंत्राची एक माळ करू शकता. पण प्रत्येक सेवेकराला एकच विनंती आहे की बा तुम्ही खरंच परान्न वर्ज्य करा, मांसाहार वर्ज्य करा बघा. आणि जी सेवा आपण सांगते आहे प्रत्येक व्हिडिओमध्ये, मी शॉर्टकट सांगणार नाही, हा ताई तुम्ही एकच माळ करा, मी खरंच सांगणार नाही तुम्हाला. जी आपल्या केंद्रातून मार्गदर्शन सांगतात त्या मार्गदर्शनाप्रमाणे गुरुमाऊलींच्या आज्ञेनेच तुम्हाला सांग, म्हणजे त्यांनी जे मार्गदर्शन केलं आहे त्यातूनच तुम्हाला सांगते आहे की बा फक्त आणि फक्त नित्य सेवा करा, पंचमहायज्ञ करा, परान्न वर्ज्य करा, मांसाहार वर्ज्य करा. भले तुम्ही आता मांसाहार करा पण हळूहळू स्वामींची सेवा वाढवा. बघा तुम्हाला तुमची म्हणजे इच्छाच आपोआपच उडून जाईल मांसाहारावरून, पण स्वामींचा मार्ग सोडू नका. एक वेळ मांसाहार सोडा पण स्वामींचा मार्ग सोडू नका, एवढी सांगेल. आणि अजून एक गोष्ट, ज्या घरामध्ये पुरुष मंडळी म्हणजे सेवेकरी आहात तुम्ही, स्वामींची भक्ती आहे, स्वामींचं अधिष्ठान घरामध्ये आहे, त्या प्रत्येक घरामध्ये घरातल्या महिलांनी मंगळवारी उपवास करावा आणि पुरुषांनी गुरुवारी उपवास करावा. फक्त एवढ्या जरी तुम्ही गोष्टी केल्या नाही, पाच सहा गोष्टींचं नियमांचं जरी पालन केलं ना, कधीच कोणाकडे तुम्हाला तुमचा प्रश्न समस्या घेऊन जायची गरज पडणार नाही. शाश्वत सत्य आहे, आपल्या परमपूज्य गुरुमाऊलींनी सांगितलेलं आहे. फक्त या पाच ते सहा गोष्टी रोज करा. रोजची नित्यसेवा, पंचमहायज्ञ, परान्न वर्ज्य, मांसाहार वर्ज्य आणि रोज म्हणजे घरातल्या कुटुंबातील कर्त्या पुरुषांनी गुरुवारी उपवास आणि घरातल्या कुलस्त्रीने मंगळवारी उपवास, एवढंच करा. तुमच्या आयुष्यातील सगळे संकट समस्या संपलेलेच असणार, कुठले प्रश्नच तुम्हाला आयुष्यात राहणार नाही आणि कुणाकडे जा घेऊन जायची तुम्हाला गरज सुद्धा पडणार नाही. पत्रिका असेल, कुंडली असेल, काही असेल, काही दाखवायची गरज पडणार नाही. शाश्वत सत्य आहे, तुम्हाला एवढंच सांगते मी तुम्हाला. तर आजच्या अशा प्रकारे तुम्हाला आता कळालं असेलच की प्रत्येकाला तुम्हाला सांगता पण येईल की खरंच आपण स्वामी सेवेकरी का झालं पाहिजे आणि आपण स्वामींची सेवे का सेवेकरी का आहोत याचं सुद्धा तुम्हाला उत्तर कळालं असेलच. त्याच्यामुळे आजपासून जर तुम्हाला कोणी विचारलं की तुम्ही स्वामींची भक्ती एवढी का करता, सरळ सांगायचं भविष्य काळामध्ये मला कुठल्याही प्रकारचा त्रास, संकट, माझ्या मुलाबाळांना, माझ्या संसाराला कुठल्याही प्रकारचे काही दोष, ग्रहबाधा काही होऊ नये, काही समस्या आमच्या आयुष्यामध्ये येऊ नये, त्याची तीव्रता ती जी आहे ती खूप कमी प्रमाणामध्ये आमच्यापर्यंत पोहोचावी. कारण की प्रारब्ध कोणाला सुटलेले नाही आहे. प्रारब्धाचे भोग माझ्यापासून तुमच्यापर्यंत प्रत्येकालाही भोगायचेच आहेत, ते आपल्याला नष्ट करायचे आहे, ते फक्त आपल्या सेवेने, बस सेवेनेच आपण ते नष्ट करू शकतो. बस एवढी ती शक्ती त्या सेवेमध्ये आहे, स्वामींच्या नित्य सेवेमध्ये आहे.
बस एवढंच तुम्हाला सांगू इच्छिते. कारण कसं असतं, भविष्य काळामध्ये काही संकट येणार आहे म्हणजेच काय होईल, जर जिथे तुमचा हात जाणार आहे तिथे तुमचा बोटावर भागेल, एवढं तुम्हाला मी शाश्वत सत्य सांगेल, शब्द देईल मी तुम्हाला एवढंच. नक्कीच तुम्हाला आजपासून प्रत्येकाने स्वामी सेवा करा. काही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळालं असेल की स्वामींची कशी आणि कोणती सेवा करायला पाहिजे, जेणेकरून आपलं तुमचं जर काही चुकत असेल नित्यसेवेमध्ये ते पण तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये कळून गेलं असेल. तर अशा प्रकारे आजची व्हिडिओमध्ये माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक शेअर, लाईक म्हणणार नाही, लाईक तर तुम्ही करतातच, पण त्याचबरोबर माहिती शेअर जास्त करा, कारण की खूप लोकांना माहिती नाही आहे की आपण स्वामी सेवेकरी का झालं पाहिजे, त्यांच्यापर्यंत माहिती नक्कीच तुम्ही पोहोचू शकाल. चला आता व्हिडिओला इथेच थांबवते. श्री स्वामी समर्थ.